आज संपूर्ण भारतभर अतिशय मोठा असा असलेला सण, बहीण भावाला आजच्या दिवशी राखी बांधत असते आणि आज राखी पौर्णिमेचा मोठा सण डोंबिवली शिवसेना शहर शाखा आणि कल्याण ग्रामीण विधानसभा शाखा यांच्या माध्यमातून सर्व महिला आघाडीच्या वतीने आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम डोंबिवली शहर शाखेत मोठ्या धूमधडाक्यात आनंदात <clears throat> साजरा होत आहे. आणि त्याचप्रमाणे सर्व महिला आघाडी आणि आज मला सर्व लाडक्या बहिणींनी आज राखी पौर्णिमेच्या निमित्त राखी सर्व लाडक्या बहिणी जे आपण नेहमी सतत एकत्र मिळून पक्षाचं काम करत असतो, अतिशय घरोब्याचा संबंध असलेल्या संपूर्ण या माझ्या लाडक्या बहिणी आज राखी बांधण्याचा राखी बांधलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आशीर्वादही दिलेला आहे की तुम्ही सतत पुढे व्हा, गोरगरिबांची कामं करत राहा, आनंदात राहा, ज्याला अडचण असेल त्याची अडचण दूर करा, असं मला आशीर्वाद दिलेला आहे. आणि सदैव आमच्या पाठीशी राहा, जिथे जिथे आम्ही अडचणीमध्ये येऊ तिथे आम्हाला सतत सहकार्य करत राहा. आजच्या या संपूर्ण लाडक्या बहिणीने आज मला आशीर्वाद दिलेला आहे. मी एक त्यांचा लाडका भाऊ म्हणून त्यांच्या सदैव पाठीशी राहणार आहे असं त्यांना आश्वासित केले, आश्वासन दिलेलं आहे. आणि असा मोठा सण आम्ही सर्वजण साजरा करत आहोत. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जेव्हापासून या लाडक्या बहिणींना सुरुवात केलेली पैसे द्यायची, त्याचप्रमाणे आजही आम्ही लाडक्या बहिणींना आज पैसे द्यायचा जो शब्द दिलेला शब्द आम्ही पाळलेला आहे. हा महायुतीचं सरकार हा देण्याचं काम करतो. विरोधकांनी किती टीका करू दे, ती स्कीम बंद होण्याचा किती आग्रह करू दे, पण आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देतच राहू का ते आपल्या लाडक्या बहिणी आहेत. तर आपण दिलं पाहिजे, लाडक्या बहिणींना दिलं पाहिजे, ज्येष्ठांना दिलं पाहिजे, तरुणांना दिलं पाहिजे. हा महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारवर महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा, तमाम लाडक्या ज्येष्ठांचा आणि सर्व आपल्या तरुण युवकांचा पूर्णपणे या महायुतीला पाठिंबा आहे. आणि म्हणून तर या विधानसभेत न भूतो न भविष्याचा विजय संपादित झाला. आणि आता तर या आलेल्या स्वराज्य म्हणजे महापालिकेच्या इलेक्शन आहेत, जिल्हा परिषदेचे इलेक्शन आहेत, पंचायत समितीचे इलेक्शन आहे, याही वेळेला या लाडक्या बहिणी, लाडके सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण हा पाठिंबा देतील असं मला त्यांना विश्वास वाटतो. आणि असंच आम्ही सतत त्यांच्या प्रेम करत राहणार, त्याच्याबद्दल कुठेही शंका नाही. लक्षात घेते विरोधक आहे यांना गोरगरीब जनता यांना काही पडलेली नाही. ज्यांनी काही केलं असेल त्याच्या कडक कारवाई करावी अशी मी शासनाला विनंती करतो. आणि सर्वांना आजच्या या राखी पौर्णिमेच्या दिवशी माझ्या सर्व लाडकी किंवा बहिणींना सर्वांना मी आज राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो.